हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 14 नोव्हेंबर 2024, शनिवार शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची प्रदोष तिथी आहे. सकाळी 9:44 नंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे अश्विनी नक्षत्र आहे. मध्यरात्री 12:33 नंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. सकाळी 11:30 नंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी 9:44 नंतर गरज करणाला सुरुवात होईल. रात्री 8:02 नंतर वनिज करणाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे 6:20 नंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6:47 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 5:59 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादी जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे शुक्ल पक्ष गुरुवार वासरे अश्विनी नक्षत्रे सिद्धी योगे तैतिल करणे प्रदोष शुभतीतो वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:44 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 17, 23, 26 आणि 27. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 19 आणि 20. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 17, 20, 25 आणि 27. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 21, 27. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 17, 20, 21, 25 आणि 27. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. 10 उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 17, 22, 23, 25, 26 आणि 27. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 21, 25 आणि 27. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20, 22 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि धार्मिक विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा जर मुहूर्त आपल्यासाठी मिळाला नाही तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही फायदा होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो नाही आहे. दिनविशेष मित्रांनो, चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे. दुपारी 2 ते 4 या वेळेमध्ये आपल्याला हे श्राद्ध कर्म करायचे आहे मित्रांनो. जर आपल्या पूर्वज जर आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये या तिथीवर तर विधिवत करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून करा मित्रांनो. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. मित्रांनो, शाळीग्राम भगवान विष्णूचं स्वरूप आणि त्यांचा विवाह आपल्याला तुळशीशी लावायचा आहे आज. वैकुंठ चतुर्दशी मित्रांनो, या वैकुंठ चतुर्दशी आज आहे. या दिवशी भगवान शिवाची आणि भगवान विष्णूची भेट झालेली आहे. त्यानिमित्त आपल्याला मध्यरात्री भगवान विष्णूचे पूजन बेलपत्रांनी करायचे, तर सूर्योदय आपल्याला भगवान शिवाचे पूजा तुळशीपत्रांनी करायची आहे मित्रांनो. अशा प्रकारे हे भेट घडवून आणायची आहे मित्रांनो.
सकाळी 9:44 पर्यंत घबाड योग आहे. आपण जे काही काम कराल त्यात आपल्याला घबाळासारखे योग मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, सकाळी 6:20 भद्रा योग सुरू होत आहे. हा राहूच्या अंडर असल्यामुळे हा अशुभ काळ आहे मित्रांनो, त्यामुळे आपण शक्यतो आपली महत्वाची कामे करू नका. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काय होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्यास दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. हा 1.5 तासाचा सूक्ष्म काळ राहूचा आहे, त्यामुळे या वेळेमध्ये शक्यतो काम सक्सेस होत नाही, अडचणी येतात, अडथळे येतात मित्रांनो. तर इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. शिवाय भद्रा सुद्धा सुरू आहे, याचाही विचार आपण करावा. प्रमुख वक्री ग्रहामध्ये गोचर ग्रहांमध्ये शनी आणि गुरु हे दोन ग्रह वक्री आहेत. शनी हा 18 नोव्हेंबर पर्यंत वक्री राहून तो 1-2 दिवस स्तंभी होऊन परत पहिल्यासारखा मार्गी होईल. तसेच गुरु 12 ऑक्टोबर ते 7 जानेवारी 2025 पर्यंत वक्री असणार आहे, त्यानंतर तो स्तंभी आणि मार्गी होईल मित्रांनो. मित्रांनो, हे गुरु आणि शनी जे ग्रह आहेत, महत्वाचे ग्रह, हे आपल्याला जसे आपल्या कुंडलीला आहेत त्याचप्रमाणे ते फळ आपल्याला प्रदान करतील मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.